नमस्कार मित्रांनो, समजा तुम्हाला एक लॉटरी लागली आहे, पंचवीस करोडची लॉटरी, आणि ती लॉटरी कॅश करण्यासाठी तुम्ही जेव्हा गेला तेव्हा तुम्हाला तिथे कळलं की हे पंचवीस करोड तुम्हाला एक रकमी नाही मिळणार आहेत, तर हे पंचवीस करोड रुपये तुम्हाला पन्नास लाख प्रतिवर्ष असे पुढचे पन्नास वर्ष मिळणार आहेत. ओके, आणि तुम्ही त्याच्यामुळे नाराज झालात. पण त्या कंपनीने तुम्हाला आणखीन एक ऑप्शन दिला आणि त्या कंपनीने सांगितलं की जर तुम्हाला एक रकमी पाहिजे तर दहा करोड मिळतील, ते घ्या, किंवा मग तुम्ही पन्नास लाख प्रतिवर्ष असे पुढचे पन्नास वर्ष घ्या. मित्रांनो, निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे, लॉटरी तुम्हाला लागली आहे, तुमचा निर्णय काय आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. पण मित्रांनो, तुम्हाला एक लक्षात आलं का, हे फायनान्शियल डिसिजन आहे. अशी अनेक फायनान्शियल डिसिजन्स आपल्याला घ्यायला लागतात आपल्या आयुष्यामध्ये. बाय the way, या प्रश्नाचं उत्तर कसं काढायचं ते मी तुम्हाला सांगणारच आहे या व्हिडिओमध्ये. पण असे अनेक फायनान्शियल डिसिजन जे आपण घेतो, आपल्याला घ्यावे लागतात. उदाहरणार्थ, एक इन्शुरन्स एजंट तुमच्याकडे येईल आणि तो तुम्हाला सांगेल की एवढे एवढे प्रीमियम एवढी वर्ष भरायचे आहेत, मग तुम्हाला एवढी अमाऊंट मिळेल. मग ती अमाऊंट कमी आहे की जास्त आहे हे तुम्हाला कसं समजणार? किंवा तुम्ही घरासाठी लोन घेताय, ते लोन तुम्ही आज घेताय एका इंटरेस्ट रेटवर, जेव्हा तुम्ही ते पूर्ण फेडाल तेव्हा तुम्ही किती अमाऊंट दिलेली असेल, त्यातलं किती व्याज दिलेलं असेल, किती किती मुद्दल दिलेली असेल, ते कसं काढणार? त्याचनंतर समजा मुलांच्या शिक्षणाबद्दल तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे, मुलांचं शिक्षण दहा वर्षानंतर त्यांना समजा परदेशात पाठवायचं आहे, तर त्यावेळेला किती पैसे लागतील आणि ते पैसे जमा करण्यासाठी मी आज काय करू, या सगळ्या गणितांची उत्तरं, या सगळ्या फायनान्शियल डिसिजन्सची आपल्याला माहिती पाहिजे. मित्रांनो, या सगळ्या डिसिजन्समध्ये जर तुम्ही बघितलं तर एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे टाईम. तुम्हाला आज निर्णय घ्यायचा आहे ज्याचा इम्पॅक्ट काही वर्षानंतर आहे, पाच, दहा, पंधरा, वीस वर्षानंतर आहे. तर आणि त्यामुळे ते कॉम्प्लेक्स होतात, त्यामुळे ते कठीण होतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमचे सगळे फायनान्शियल डिसिजन्स तुमचे तुम्ही कसे घेऊ शकाल ते शिकवणार आहे. आणि नुसतं शिकवणार नाही आहे तर ते आपण अनेक प्रॅक्टिकल उदाहरणांसहित बघायचं आहे, मी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्या उपर मी तुम्हाला एक एक्सेल शीट देणार आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी कॅल्क्युलेट करता येतील. कशा करायच्या, कोणते डिसिजन घ्यायचे, कसे घ्यायचे आणि आपल्या लॉटरीचं डिसिजन कसं घ्यायचं ते बघूया थेट कॅल्क्युलेटरवर, जिथे मी तुम्हाला आता घेऊन जातो. पण त्याआधी मित्रांनो एक गोष्ट सांगतो, हा व्हिडिओला लाईक नाही केलं तरी चालेल, कमेंट नाही केलं तरी चालेल, सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, पण हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि यातला कॅल्क्युलेटर वापरा, कारण तुमचे आयुष्यातले फायनान्शियल डिसिजन चुकीचे होऊ नये अशी माझी मनापासून इच्छा आहे. म्हणून ही शीट आणि हा व्हिडिओ तुम्ही वापरलात तर तेवढा मोबदला मला पुरे. चला तर मग सुरुवात करूया.
मित्रांनो, पैशाची आजची किंमत आणि पैशाची भविष्यातली किंमत या दोघांमध्ये तफावत असते आणि यालाच म्हणतात time value of money. पैशाची खरी किंमत वेळेनुसार ठरते आणि ती तशी का ठरते त्याचे तीन मुख्य घटक आहेत. पहिला घटक आहे रिस्क. समजा तुम्ही मला शंभर रुपये दिले आणि मी सांगितलं की एक वर्षानंतर मी ते तुम्हाला परत करेन, पण मी एक वर्षानंतर परत करेन याची काय गॅरंटी? कदाचित एक वर्षानंतर माझ्याकडे पैसेच नसतील परत करायला, कदाचित एक वर्षानंतर मी पळून जाईन कुठेतरी, किंवा कदाचित एक वर्षानंतर तुम्ही परगावात कुठेतरी गेलेला असाल. म्हणजे ते पैसे परत येतीलच याची खात्री नसते आणि त्याच्यामुळे जेव्हा आपण पैसे देतो एखाद्याला तेव्हा ते परत येतील की नाही याची एक रिस्क असते. ओके, पहिला कॉम्पोनंट रिस्क. जर आज आत्ता समोर माझ्या हातात आले तर रिस्क नाही आहे आणि म्हणून आजची व्हॅल्यू भविष्यातल्या व्हॅल्यूपेक्षा वेगळी असणार आहे. दुसरा कॉन्सेप्ट जो आहे त्याच्यामधला तो आहे अपॉर्च्युनिटी कॉस्ट. जर मी तुम्हाला आज शंभर रुपये दिले, तुम्ही ते वापरले, त्याचा काहीतरी खर्च केला, तुमचं काम झालं. ओके, समजा मी तुम्हाला आज शंभर रुपये देण्याच्या ऐवजी एक वर्षानंतर शंभर रुपये दिले, ते तुम्हाला मिळाले देखील, पण तोपर्यंत तुमचं काम कदाचित अडून राहिलं असेल त्या पैशांमुळे. म्हणजेच काय की पैशाला नेहमी एक दुसरा वापर असतो. तुम्ही एखाद्या व्यक्तीला पैसे दिले आणि तो तुम्हाला एक वर्षानंतर ते परत करणार आहे, त्याऐवजी ते शंभर रुपये तुम्ही दुसऱ्या आणखीन एखाद्या व्यक्तीला दिले जो तुम्हाला एकशे दहा रुपये परत करणार आहे. म्हणजेच तुम्ही दहा रुपये जास्त कमवण्याची एक अपॉर्च्युनिटी त्या पैशाबरोबर गमावताय जर तुम्ही पहिल्या व्यक्तीला दिले, दुसऱ्या व्यक्तीला नाही दिले तर. प्रत्येक ट्रान्झॅक्शनमध्ये एक अपॉर्च्युनिटी कॉस्ट असते. ही झाली दुसरी गोष्ट. आणि तिसरी गोष्ट सगळ्यात डेंजरस आहे, ती म्हणजे इन्फ्लेशन, महागाई. आज जी शंभर रुपयाची किंमत आहे तीच किंमत एक वर्षानंतर नसणार आहे. आज शंभर रुपयाला तुम्ही ज्या गोष्टी घेताय त्याच गोष्टी घेण्यासाठी कदाचित तुम्हाला एकशे सहा, एकशे सात, एकशे दहा रुपये पुढच्या वर्षी द्यावे लागतील. याला म्हणतात महागाईचा दर, इन्फ्लेशन रेट, जो साधारण सहा टक्के पर इयर सध्या आहे. म्हणजे आज जे शंभर रुपये आहेत त्याची किंमत पुढच्या वेळेला सहा रुपयांनी कमी झालेली असेल पुढच्या वर्षापर्यंत. ओके, सो या तीन गोष्टींचा सगळा खेळ आहे. Time value of money याच्यासाठी समजून घेणं गरजेचं आहे आणि ते प्रॅक्टिकली कसं वापरायचं, आपल्या आयुष्यामधल्या अनेक निर्णयांमध्ये ते कसं वापरायचं ते आता आपण बघूया एक्सेल शीटमध्ये. मित्रांनो, आता आपण काही प्रॅक्टिकल उदाहरणांच्या सहाय्याने जाणून घेऊया की आपण time value of money वापरून आपले सगळे फायनान्शियल डिसिजन्स कसे घेऊ शकतो. त्याच्यासाठी मी हे शीट बनवलेली आहे. ही शीट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि या शीटमध्ये जर तुम्ही बघितलं तिकडे तीन वर्कशीट्स आहेत. पहिली आहे future value ची, जी मला भविष्यातली व्हॅल्यू माहि माहिती पाहिजे त्याची ही शीट आहे.
दुसरी आहे प्रेझेंट व्हॅल्यूची. समजा मला भविष्यात एखादी रक्कम मिळणार आहे तर त्याची आज काय किंमत असेल ते ठरवण्यासाठी. आणि तिसरी आहे पिरियॉडिक पेमेंट्स, कारण मी बऱ्याच वेळेला पेमेंट्स जे आहेत ते माझे हप्त्यांमध्ये करत असतो. उदाहरणार्थ मी लोन घेतलं तर ई एम आयमध्ये पे करतो, किंवा कोणी माझ्याकडून लोन घेतलं तो मला ई एम आय पे करत असेल, किंवा जे मगाशी आपण लॉटरीचं एक्झाम्पल घेतलं त्याच्यात आपल्याला दर वर्षाला पन्नास लाख मिळणार आहेत, म्हणजे पिरियॉडिक पेमेंट्स मिळणार आहेत. तर हे कॅल्क्युलेशन करण्यासाठी या तीन शीट्स आपल्याकडे आहेत. चौथी शीट्स आहे शीट आहे त्याच्यात एक्झाम्पल्स आहेत आणि ते आपण सगळे एक्झाम्पल्स घेणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण लॉटरीचं जे एक्झाम्पल मगाशी आपण सुरुवातीला घेतलं ते बघूया. त्या लॉटरीमध्ये मित्रांनो आपल्याला मिळणार होते पन्नास लाख रुपये दर व दर वर्षाला, असे पुढचे पन्नास वर्ष. ओके, आणि त्याच्याऐवजी दुसरा एक ऑप्शन आपल्याला देण्यात आला होता, तो म्हणजे दहा करोड रुपये एकत्र एक रकमी घेण्याचा. मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला उत्तर सांगतो. खरं उत्तर हे आहे की जर मी आत्ता दहा करोड रुपये एकत्र घेतले तर ते माझ्यासाठी जास्त फायद्याचं आहे. तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल हे उत्तर ऐकून, कारण पंचवीस करोड हा मोठा आकडा वाटतो, पण रियालिटीमध्ये सिच्युएशन वेगळी आहे आणि ते आपण या शीटच्या साहाय्याने बघूया. इथे मी पिरियॉडिक पेमेंट या कॅल्क्युलेटरवर आलेलो आहे आणि इथे आपल्याला रेट लिहायचा आहे, काय आहे ते मी सांगतो. दुसरं नंबर ऑफ पिरियड्स म्हणजे किती महिने किंवा किती वर्षांसाठी आपल्याला पेमेंट्स द्यायचे आहेत किंवा घ्यायचे आहेत, त्याची आजची व्हॅल्यू काय आहे आणि फ्युचरची व्हॅल्यू काय असली पाहिजे उरलेली. ओके, तर आता या केसमध्ये बघा, पहिल्यांदा नंबर ऑफ पिरियड्स लिहूया. पन्नास वर्ष आहेत, त्याचं महिन्यांमध्ये कन्व्हर्जन करायचं आपल्याला. इथे लिहिताना नेहमी महिने लिहायचे आहेत, तर बारा गुणिले पन्नास म्हणजे हे सहाशे महिन्यांचं कॅल्क्युलेशन आपण करतोय. ठीक आहे, त्याच्यानंतर present value आज मी घ्यायला तयार किती आहे, टेन करोड्स, तर मी इथे टेन करोड्स लिहितो. ठीक आहे, होपफुली हा आकडा टेन करोड्स असेल. One two three one two one, हां बरोबर, टेन करोड्स. ओके, आता हे जे दहा करोड मला मिळणार आहे ते समजा मी नॉर्मल कुठेतरी एखाद्या बँक एफ डीमध्ये इन्व्हेस्ट केले, सेफ इन्व्हेस्टमेंट आहे, सात टक्के मला बँक एफ डीचे रिटर्न्स मिळतात, तर मी ते एकदम सेफ इंटरेस्ट रेट पकडला सेवन पर्सेंट. ठीक आहे, आता बघा हे कॅल्क्युलेशन करून जर हे दहा करोड मी आज घेतले, सर्व बँकेमध्ये पाठवले, सात करोडचा माझा इंटरेस्ट रेट सु सात पर्सेंटचा इंटरेस्ट रेट सुरू झाला, तर बघा मला महिन्याला सहा लाख रुपये मिळतील. ओके, आपण इथे महिन्यांमध्ये कन्व्हर्जन केलं आहे, सो महिन्याला सहा लाख म्हणजे वर्षाचे किती झाले, बारा गुणिले सहा लाख, बहात्तर लाख. असे मी सहाशे महिने म्हणजे पुढचे पन्नास वर्ष वापरू शकेन, बहात्तर लाख रुपये पर इयर. आणि जर मी त्यांची ऑफर घेतली असती तर मला ते फक्त पन्नास लाख पर इयर देत होते, इथे मला ते बहात्तर लाख पर इयर मला मिळवता येत आहेत. म्हणजेच काय की मला माझ्या त्या दहा करोडची future value जी आहे ती जास्त मिळते, कारण मी ते पैसे आज स्वीकारतो आहे आणि आज त्याची अपॉर्च्युनिटी कॉस्ट मला फायदा करून देते, कारण ते पैसे मी इन्व्हेस्ट केले आहेत, ते इन्कम जनरेट करून देत आहेत आणि म्हणून ती डील माझ्यासाठी फायद्याची आहे. तुम्हाला लक्षात आलं किती पॉवरफुल आहे time value of money समजणं, हे सगळे कॅल्क्युलेशन समजणं. ओके, आता आपण पुढचं एक्झाम्पल बघूया आणि सगळे रिअल लाईफ एक्झाम्पल आहेत, तुमच्या आयुष्यातच नेहमी तुम्हाला कधी ना कधी फेस करावे लागणार आहेत, असेच असणार आहेत. ओके, दुसरं एक्झाम्पल आहे इन्शुरन्सचं. तुम्ही तुमच्याकडे एखादा इन्शुरन्स एजंट आला आणि त्याने तुम्हाला सांगितलं की पुढच्या वीस वर्षांसाठी प्रीमियम भरायचा आहे आणि मग एवढी एवढी अमाऊंट तुला मिळेल. ठीक आहे, ते डिसिजन तुम्ही कसं घेणार, तर त्याच्यासाठी आपल्याला फ्युचर व्हॅल्यूचं कॅल्क्युलेशन करायचं आहे. आपल्याला त्या एजंटने काय सांगितलेलं आहे, त्याने सांगितलं की मला समजा वीस वर्षासाठी ही पॉलिसी घ्यायची आहे. वीस वर्ष म्हणजे दोनशे चाळीस महिने. ओके, पहिला आकडा मी इथे लिहिला. त्यानंतर मला पेमेंट अमाऊंट, मला प्रीमियम किती भरायचा आहे, प्रीमियम मला भरायचा आहे समजा दोन हजार रुपये पर मंथ. ठीक आहे, जर त्यांनी वार्षिक सांगितलं असेल तर तुम्ही त्याचं मंथली कन्वर्ट करून घ्या. जर मी दोनशे चाळीस गुणिले दोन हजार भरले तर मी टोटल चार लाख ऐंशी हजार भरतो आहे. पण त्याच्यावर पुन्हा एकदा सेफ इंटरेस्ट रेट आपण पकडूया. ते इन्शुरन्स कंपनीला देण्याच्या ऐवजी तेवढेच पैसे मी बँकमध्ये पाठवले तर सेवन पर्सेंटच्या इंटरेस्ट रेटने मला मिळत आहेत दहा लाख रुपये. आत्ता जर तुमचा एजंट तुम्हाला सांगतोय तो आकडा चेक करा आणि तो या दहा लाखापेक्षा कमी आहे तर डेफिनेटली घेण्यात काही पॉईंट नाही आहे, आणि इवन दहा लाखापेक्षा थोडा जास्त असला तरी पॉईंट नाही आहे. कारण का, जर मला बँकच तेवढे पैसे देते तर मी उगाच इन्शुरन्समध्ये जाऊन ते इन्व्हेस्ट का करू. ओके, मग तुम्ही ॲडिशनल इंटरेस्ट रेट चेक करा. समजा मला नाईन पर्सेंटनी मिळत असेल का, तर मग मला तेरा लाख रुपये मिळत आहेत. म्हणजेच काय की तुम्हाला दोन इन्शुरन्स कंपन्यांचं कम्पॅरिझन करता येईल, तेवढाच प्रीमियम भरून कोणती कंपनी जास्त पैसे तुम्हाला परत देते आहे ते तुम्हाला चेक करता येईल. आता आपण पुढच्या एक्झाम्पलकडे जाऊया. पुढचं एक्झाम्पल आहे हाऊस परचेस, घर विकत घेण्यासंबंधीचं. समजा तुम्हाला एक पन्नास लाख रुपये किमतीचं घर विकत घ्यायचं आहे. ओके, आणि त्या पन्नास लाखच्या किमतीसाठी तुम्हाला दहा लाख रुपये स्वतःच्या खिशातून टाकायचे आहेत आणि चाळीस लाखचं लोन घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा आपण बघूया की ते दहा लाख रुपये जे मला उभे करायचे आहेत ते आज माझ्याकडे नाही आहेत. मला घर घ्यायचं आहे समजा पाच वर्षानंतर घर घ्यायचं आहे. ओके, दहा लाख रुपये मला आज त्याची किंमत आहे, पाच वर्षानंतर त्याची किंमत किती असेल ते आपण बघूया future value काढून. ओके, मी इथे फ्युचर व्हॅल्यूमध्ये येतो. पाच वर्ष माझ्याकडे आहेत, याचा अर्थ साठ महिने माझ्याकडे आहेत. ओके, आणि मला त्याची present value माहिती आहे. present value मला माहिती आहे, present value आहे माझी दहा लाख. म्हणजे आज जर मी ते घर घ्यायला गेलो तर मला दहा लाख रुपये खिशातून द्यावे लागतील. ओके, सो हे दहा लाख रुपये खिशातून द्यावे लागतील आणि घराची किंमत वाढते त्याचा जो दर आहे, इन्फ्लेशन रेट जो आहे तो समजा पाच टक्के, दरवर्षी पाच टक्क्याने घरांच्या किमती वाढत आहेत. तर मला ॲक्च्युली पाच वर्षानंतर ते घर घेण्यासाठी दहा लाख रुपये नव्हे तर बारा लाख त्र्याऐंशी हजार रुपये लागतील. आता हे बारा लाख त्र्याऐंशी हजार रुपये मला उभे करायचे आहेत, ते ऑब्वियसली एका दिवसात तर काय मला जमणार नाही, तर मला थोडी थोडी इन्व्हेस्टमेंट करावी लागेल. आणि म्हणून पु पुन्हा मी पिरियॉडिक पेमेंट्समध्ये जातो की मला ती थोडी थोडी म्हणजे किती इन्व्हेस्टमेंट करायची. जर मला पाच वर्षानंतर बारा लाख त्र्याऐंशी हजार पाहिजे तर मग मी पिरियॉडिक पेमेंटमध्ये गेलो. पिरियॉडिक पेमेंटमध्ये गेल्यानंतर आपलं पहिल्यांदा ड्युरेशन लिहिलं, माझ्याकडे पाच वर्ष आहेत म्हणजे साठ महिने. ठीक आहे, मग असे आपण किती कॅल्क्युलेट केलेले बरं, हां साठ महिने केले. सो साठ महिने आहेत आणि मला फ्युचरमध्ये बारा लाख शहाऐंशी हजार पाहिजे, म्हणून मी तिथे फ्युचरमध्ये व्हॅल्यू लिहिली. म्हणजेच काय की एफ डीमध्ये सिम्पल इन सात पर्सेंट इंटरेस्ट रेटमध्ये जर मी इन्व्हेस्ट केले तर मला महिन्याला सतरा हजार नऊशे म्हणजे साधारण अठरा हजार रुपये आत्ता इन्व्हेस्ट करावं लागेल. असं मला साठ महिने करावं लागेल, तेव्हा कुठे मला बारा लाख शहाऐंशी हजार रुपये मिळतील. ओके, पण एफ डीमध्ये सात पर्सेंटमध्ये काही मजा नाही आहे. तुम्ही जर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट केलं, इक्विटी इन्व्हेस्टमेंट केलं तर तुम्ही दहा बारा अकरा टक्के एक्सपेक्ट करू शकता. सो समजा मी बारा टक्क्याने इन्व्हेस्टमेंट केली, चांगल्या इक्विटी इन्व्हेस्टमेंट केल्या, तर तेच पैसे कमी होऊन बघा मला दर महिन्याला पंधरा हजार सातशे सेहेचाळीस रुपये इन्व्हेस्ट करायचे आहेत, तेव्हा मला माझ्या टार्गेटसाठी पाच वर्षानंतर बारा लाख शहाऐंशी हजार रुपये तयार होतील. सो हे झालं होम लोनचं एक्झाम्पल. आता होम लोनमध्येच पुढचं आहे, हाऊस बाईंगमध्येच पुढचं आहे की मला लोन घ्यायचं आहे, चाळीस लाखचं मला लोन घ्यायचं आहे, आपण मगाशीच म्हटलं. तर पुन्हा आपण पिरियॉडिक इथे पेमेंटमध्ये येऊया. बँकेने मला सांगितलं की तुझा आठ पर्सेंट इंटरेस्ट रेटने आम्ही तुम्हाला लोन देतो आहे. ओके, तर आठ पर्सेंट लिहिलं. ते पैसे पे करण्यासाठी मला बँकेने दोनशे चाळीस महिने दिले, म्हणजे वीस वर्षासाठी मी लोन घेतलं. ओके, त्यानंतर present value बँक आत्ता मला किती देते आहे, बँक मला देत आहे चाळीस लाख लोन. तर मी इथे चाळीस लाख लिहिलं, मी बँकेकडून आत्ता चाळीस लाख रुपये घेतो आहे आणि ते भविष्यामध्ये शून्य करायचे, future value झिरो आली तर माझा ई एम आय जो आहे तो किती असेल बघा, तेहतीस हजार चारशे अठ्ठावन्न रुपये. ते चाळीस लाख पे करायसाठी पुढचे दोनशे चाळीस महिने मला दर महिन्याला तेहतीस हजार रुपये इन्व्हेस्ट ई एम आय भरायचा आहे. आणि हे असे भरून भरून टोटल आउटफ्लो माझ्या खिशातून किती जाणार आहे माहिती आहे, ऐंशी लाख रुपये. मी घेतोय कितीचं लोन, चाळीस लाख रुपये, आणि मी ॲक्च्युली बँकेला परत किती देतोय, ऐंशी लाख रुपये. म्हणजे माझा इंटरेस्ट पार्ट फिफ्टी पर्सेंट झाला आहे बघा. आणि म्हणून लोन कधीही कमी ड्युरेशनसाठी घ्यायचं, शक्य तेवढ्या कमी ड्युरेशनसाठी. ओके, समजा हे लोन मी दोनशे चाळीसच्या ऐवजी एकशे वीस महिन्यांमध्येच फेडलं तर बघा फरक कसा होतो, मला फक्त अठरा लाख रुपये इंटरेस्टमध्ये भरावे लागतात. याचं एक डिटेल कॅल्क्युलेशन मी एका वेगळ्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, त्याची लिंक इथे देतोय, त्या लिंकवर क्लिक करून तो डिटेल होम लोनचं कॅल्क्युलेशन तुम्ही बघू शकता.
आता मित्रांनो पुढच्या पॉईंटकडे जाऊया आपण. पुढचं आहे एज्युकेशन. तुम्हाला तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी प्लॅनिंग करायची आहे, तर त्याच्यासाठी पण आपल्याला हाच फॉर्म्युला कामी येईल. समजा तुमच्या मुलांना दहा वर्षानंतर तुम्हाला परदेशी शिक्षणासाठी पाठवायचं आहे. ओके, आज नाही, दहा वर्षानंतर. तर मग आपल्याला पहिल्यांदा future value काढावी लागेल की आज जो खर्च आहे शिक्षणाचा तो दहा वर्षात किती होईल. पुन्हा आपण इथे महिने कॅन्स कन्सिडर करूया. दहा वर्ष म्हणजे एकशे वीस महिने. आज समजा परदेशी शिक्षणाचा खर्च पन्नास लाख रुपये आहे. जस्ट एक्झाम्पल घेतोय, मला खरा माहिती नाही किती येते. ठीक आहे, पन्नास लाख रुपये हा आजचा खर्च आहे. आणि इन्फ्लेशन की शिक्षणाची महागाई किती पर्सेंटने वाढते, जनरली इन्फ्लेशन सिक्स पर्सेंटने, पण education is getting expensive high at higher rate आणि म्हणून तो सेवन पर्सेंट आहे. तर मी इथे सेवन पर्सेंट इथे कन्सिडर केला तर बघा दहा वर्षानंतर त्याच शिक्षणासाठी मला एक करोड रुपये जमा करावे लागतील. ओके, आता हे एक करोड रुपये जर मला दहा वर्षानंतर पाहिजे तर मला किती गुंतवणूक करायची हे आपण पिरियॉडिक पेमेंटमध्ये जाऊन कॅल्क्युलेट करू शकतो. ठीक आहे, सो इथे मी पुन्हा आलो पिरियॉडिक पेमेंटमध्ये आणि एक करोड रुपये इथे मला पाहिजे आहेत. जस्ट future value पाहिजे आहे दहा वर्ष म्हणजे एकशे वीस महिने. आणि समजा मी ते म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट केले ज्याच्यामध्ये मला बारा पर्सेंटने रिटर्न मिळत आहेत, तर मला त्रेचाळीस हजार रुपये साधारण दर महिन्याला इन्व्हेस्ट करावे लागतील मुलांच्या शिक्षणासाठी. तेव्हा कुठे दहा वर्षानंतर मला एक करोड रुपये तयार मिळतील जे माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी वापरता येईल. सो सगळ्या टाईपचे फायनान्शियल डिसिजन्स जे तुमचे आहेत ते तुम्हाला या शीटमध्ये समजतील. अजून एक इंटरेस्टिंग एक्झाम्पल घेतो जे तुम्हाला नक्की आवडेल पण आणि तुमच्या लाईफमध्ये कामाचं पण असेल, ते म्हणजे लोनचं. मगाशी आपण होम लोनचं बोललो, आता मी उलट बोलतो की समजा तुमचा एक मित्र तुमच्याकडे आला आणि त्याने तुम्हाला सांगितलं की मला लोन दे, चार लाख रुपये मला तू दे, ते मी पाच वर्ष वापरेन आणि पाच वर्षानंतर मी तुला पाच लाख रुपये परत देईन. ओके, हे कॅल्क्युलेशन आहे. चार लाख तुम्हाला आत्ता द्यायचे आहेत, पाच वर्षानंतर तुम्हाला पाच लाख मिळणार आहेत. सो तुम्हाला future value माहिती आहे किती मिळणार आहे. ओके, मग मी इथे प्रेझेंट व्हॅल्यूमध्ये गेलो कारण मला future value आधीपासून माहिती आहे आणि त्याच्यासाठी मी पहिल्यांदा लिहिलं future value किती होती, पाच लाख रुपये माझा मित्र मला परत देणार होता. किती महिन्यांमध्ये, पाच वर्षात म्हणजे साठ महिन्यांमध्ये हे पैसे मला परत मिळणार होते. आणि ते मी सेवन पर्सेंट म्हणजे पुन्हा फिक्स सेफ इंटरेस्ट रेटमध्ये इन्व्हेस्ट केले सेवन पर्सेंटमध्ये. तर याचा अर्थ जर मी आज बँकेमध्ये जाऊन साडेतीन लाख रुपये इन्व्हेस्ट केले एफ डीमध्ये तर मला पाच वर्षात पाच लाख मिळत आहेत. मग मला मित्राला चार लाख देण्याची गरज नाही, ते दिलं तर माझं पन्नास हजाराचं असंच नुकसान आहे. ओके, तर मग तुम्ही मित्राला सांगू शकता की बघ बाबा, मी तुला स आत्ता जे पैसे देतो आहे ते जर मी तुला चार लाख दिले तर मला पाच लाख नको आहेत, मला जास्त पैसे पाहिजेत, कारण मी रिस्क जास्त घेतो आहे ना. मी रिस्क तुझ्याबरोबर गे करून रिस्क जास्त घेतो आहे. जर मी एफ डीमध्ये ठेवले तर मला रिस्क पण नाही आहे, पैसे पण जास्त मिळत आहेत, तर मला बारा टक्क्याने रिटर्न्स मिळाले पाहिजेत अशी माझी अपेक्षा आहे. ओके, मग आपण पुन्हा future value कडे जाणार, कारण आता तुम्हाला माहिती आहे की तुम्ही त्याला किती पैसे देताय, किती दराने देताय. ठीक आहे, तर present value चार लाख आहे. मी माझ्या मित्राला चार लाख रुपये देतो आहे, किती वर्षांसाठी? साठ महिन्यांसाठी. आणि मला सात टक्क्याने इंटरेस्ट नको आहे, तर मला बारा टक्क्याने पाहिजे, कारण मी रिस्क जास्त घेतो आहे, बरोबर. आणि म्हणजे तो मला पाच वर्षानंतर पाच लाख देऊन फायदा नाही, तर त्याने मला सात लाख सव्वीस हजार दिले पाहिजेत. हे जर तुम्ही प्रपोजिशन मित्राला दिलं की बघ बाबा, मी तुला चार लाख रुपये देईन, पण मला पाच लाख नाही, मला साडेसात लाख रुपये किंवा सात लाख सव्वीस हजार रुपये मिळाले तर तो माझ्यासाठी फायद्याचा सौदा आहे, अदरवाईज नाही. Opportunity to earn more. Okay, so तुम्हाला इथे इन्फ्लेशन पण लक्षात आलं आहे, अपॉर्च्युनिटी कॉस्ट पण लक्षात आलेली आहे आणि रिस्क पण लक्षात आलेली आहे. कुठल्याही फायनान्शियल डिसिजनमध्ये या तीन गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या ठरतात. एक शेवटचं एक्झाम्पल घेऊया, ते सगळ्यांच्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, ते आहे रिटायरमेंट प्लॅनिंगचं. तुम्हाला तुमच्या भविष्याची तरतूद करायची आहे, त्याच्यासाठी तुम्ही गुंतवणूक करताय, तर ती तरतूद कशी होईल, किती होईल ते आपल्याला बघायचं आहे. समजा तुमचं वय तीस वर्ष आहे, ओके, तुमचं आत्ताचं वय तीस वर्ष आहे आणि वयाच्या साठाव्या वर्षी तुम्ही रिटायर होणार आहात, म्हणजे तुमच्याकडे तीस वर्ष आहेत आणखीन प्लॅनिंग करण्यासाठी, इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी, जे तुम्हाला रिटायरमेंटसाठी मदत करेल. चला तर मग आपण इथे future value मध्ये येऊया. आपल्याकडे भरपूर वेळ आहे, तीस वर्ष म्हणजे खूप मोठा वेळ आहे, तीनशे साठ महिने आहेत. ओके, तीनशे साठ महिने आहेत आणि माझ्याकडे सध्या काही इन्व्हेस्टमेंट नाही आहे, झिरो इन्व्हेस्टमेंट आहे. आणि पण दर महिन्याला समजा मी पंधरा हजार रुपये दर महिन्याला इन्व्हेस्ट करू शकतो माझ्या रिटायरमेंट प्लॅनिंगसाठी, जस्ट फॉर एक्झाम्पल. आणि ते दीर्घकाळ गुंतवणूक आहे, त्याच्यामुळे मी चांगले इक्विटी किंवा म्युच्युअल फंड्समध्ये चांगल्या प्रकारे इन्व्हेस्ट करेन, जे मला चला मी लाँग टर्मसाठी हा दहा टक्के इंटरेस्ट रेट पकडतो आहे. ठीक आहे, याचा अर्थ तीस वर्षानंतर माझ्याकडे कॉर्पस किती झालेला असेल, थ्री पॉईंट थ्री नाईन म्हणजे तीन करोड एकोणचाळीस लाख साधारण. ओके, असा माझ्याकडे कॉर्पस तयार झालेला असेल. आता बघा मित्रांनो, तुम्ही आज पंधरा हजार रुपये गुंतवताय, पण पुढचे तीस वर्ष पंधरा हजारच नाही गुंतवणार, तुम्ही जास्त गुंतवू शकाल, कारण तुमचं इन्कम वाढेल, तुमचं पगार वाढेल. ओके, तर हे कॅल्क्युलेशन कशा प्रकारे वापरायचं ते मी तुम्हाला सांगतो. आता सोपं करण्यासाठी या तीस वर्षाचे मी तीन तुकडे करतो, एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस. ठीक आहे, सो पहिले एकशे वीस महिने, दुसरे एकशे वीस महिने आणि तिसरे एकशे वीस महिने, असे मी तीन कॅल्क्युलेशन्स केले. ठीक आहे, याच्यामध्ये पहिले जे दहा वर्ष होते त्याच्यामध्ये मी पंधरा हजारच इन्व्हेस्ट केले पर मंथ. ओके, दहा वर्ष आहेत म्हणून मी इथे एकशे वीस टाईप केलं, बाकी सगळं सेम राहिलं आहे. तर बघा दहा वर्षानंतर माझ्याकडे अमाऊंट किती आलेली असेल, तीस लाख बहात्तर हजार. ठीक आहे, ती ती मी इकडे लिहिली, तीस लाख बहात्तर हजार रुपये मला दहा वर्षानंतर मिळाले. आता पुढचे जे एकशे वीस महिने आहेत तिथे मी पंधरा हजार नाही इन्व्हेस्ट करणार, माझा पगार वाढला, इन्कम वाढला आहे, तर मी पंचवीस हजार इन्व्हेस्ट करणार. ओके, चला तर मग आपण हे आकडा बदलून पंचवीस हजार करूया. पण या पुढच्या एकशे वीस महिन्यांमध्ये माझे मागच्या दहा वर्षातली इन्व्हेस्टमेंट पण मला इंटरेस्ट अर्न अर्न करून देणार आहे, जी आहे तीस लाख बहात्तर हजार. ती आली present value, जे माझ्याकडे ऑलरेडी तयार आहे. ओके, सो मी इथे तीस लाख बहात्तर हजार रुपये माझे मागचे आणि पंचवीस हजार पुढे मी दहा वर्ष करणार आहे अशी इन्व्हेस्टमेंट आली. तर माझा कॉर्पस तयार झाला one point three four. So एक करोड चौतीस लाख रुपये माझा कॉर्पस तयार झाला विसाव्या वर्षी. चला तो पण आपण इथे लिहूया, एक करोड चौतीस लाख. ओके, हा लेखा बरोबर आकडे, वन मोर झिरो. हा, एक करोड चौतीस लाखचा माझा कॉर्पस वीस वर्षानंतर तयार झाला. आता आणखीन जे शेवटचे एकशे वीस आहे त्याच्या वेळेला मी पंचवीस हजार नाही इन्व्हेस्ट केले, माझा पगार अजून चांगला वाढला होता, मी पस्तीस हजार इन्व्हेस्ट केले per month. So thirty five thousand मी इथे इन्व्हेस्ट केले शेवटचे दहा वर्ष. आणि माझी बेस व्हॅल्यू जी आहे ती बेस व्हॅल्यू पण बदलली, एक चौतीस झाली, एक चौतीस आणि त्याच्यावर एक दोन तीन चार पाच सहा शून्य. ओके, हां पाच शून्य, हां पाच शून्य. तर मग माझा फायनल कॉर्पस तयार झाला फोर पॉईंट थ्री फोर, साडे साधारण साडेचार करोड. आणि आपण आधी कॅल्क्युलेशन्स केले होते बघा, जेव्हा तुम्ही थेट एकच आकडा इन्व्हेस्ट केला होता त्यावेळेला तो साधारण तीन सव्वा तीन करोडच्या आसपास आला होता. म्हणजेच काय, तुम्ही जेवढं इन्व्हेस्ट करणार जास्त तेवढा तुम्हाला फायदा होईल. आणखीन एक गोष्ट याच्यामध्ये आहे, ओके, आणि ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, नीट बघा. मी काय करतोय, याला पुन्हा पंधरा हजार करतोय, ठीक आहे. बेस व्हॅल्यू पुन्हा शून्य करतोय, माझ्याकडे काहीच सुरुवात नाही, आत्तापासून मी करतोय सुरुवात. आणि मला तीस वर्ष इन्व्हेस्ट करायचे आहे, three sixty years, three sixty months, ठीक आहे. जर मी असं केलं तर साधारण तीन करोडच्या आसपास माझा पोर्टफोलिओ, माझा कॉर्पस तयार होतो आहे, ठीक आहे. आता बघा, मला समजा उशिरा अक्कल आली, मला तीस वर्ष नाही करता आली, मी पंचवीस वर्षच केली, तर पंचवीस वर्ष केली याचा अर्थ तीनशे महिने केली. तर बघा या तीन करोडच्या कॉर्पसचं काय होतं ते, future value चं काय होतं आहे.
दोन करोडवर आली ते, दोन करोडपेक्षा पण खाली आली. ओके, जस्ट मी ते पाच वर्ष कमी इन्व्हेस्ट केले म्हणून. समजा मला अजून उशिरा अक्कल आली, मी फक्त वीस वर्षच इन्व्हेस्ट केलं माझ्या रिटायरमेंटसाठी, म्हणजे दोनशे चाळीस महिने, तर बघा future value कशी बदलते, फक्त एक करोड. ओके, आणि ह्या एक करोडमध्ये मला पुढचे तीस वर्ष, रिटायरमेंट नंतरचे तीस वर्ष स्पेंड करायचे आहेत. म्हणजे ज्या समजा मी साठाव्या वर्षी रिटायर झालो तर पंच्याऐंशी नव्वदपर्यंत मला जो खर्च करायचा आहे तो या कॉर्पसमधूनच निघणार आहे. आणि म्हणून मित्रांनो, रिटायरमेंट प्लॅनिंग लवकर सुरू करा. जेवढं लवकर कराल तेवढं तुमच्या फायद्याचं आहे. हे सगळे फायनान्शियल डिसिजन्स तुम्हाला या शीटने सांगितलेले आहेत, म्हणून ही शीट पॉवरफुल आहे, ही नक्की वापरा. ही कशी वापरायची ते पण तुम्हाला सांगतो. इथे बघा, इथे फाईल ऑप्शन आहे. सगळ्यात पहिल्यांदा या लिंक या शीटची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून ही शीट ओपन करा. शीट ओपन झाल्यानंतर इथे फाईल मेनू आहे बघा, या फाईल मेनूवर क्लिक करा आणि मग मेक अ कॉपी असं लिहिलेलं आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे तुमची एक कॉपी तयार होईल आणि त्याच्यात तुम्ही बदल करू शकाल, त्याच्यात एडिट करू शकाल. जर तुम्ही मोबाईलवर वापरत असाल तर मोबाईलमध्ये जेव्हा ही फाईल ओपन कराल, वरती तीन डॉट्स दिसतील, त्याच्यावर क्लिक करा, तिथे शेअर नावाचा ऑप्शन दिसेल आणि मग त्या शेअरमध्ये तुम्हाला मेक अ कॉपीचा ऑप्शन दिसेल. आणि मग एकदा तुम्ही ही तुमची कॉपी बनवली की लाईफ टाईम तुमच्याकडे राहील आणि तुम्ही तुमचे सगळे फायनान्शियल डिसिजन या बेसिसवर घेऊ शकाल. मित्रांनो, कसं वाटलं time value of money, पैशाची खरी किंमत तुम्हाला कळली का? आणि खरी किंमत ही पैशाची नाही आहे किंवा वेळेची पण नाही आहे, खरी किंमत आहे त्या ज्ञानाची जे तुम्हाला पैसा आणि वेळ दोन्ही वापरायला मदत करतं. आणि हेच आणि असंच याच्यापेक्षा जास्त चांगलं उच्च प्रतीचं महत्त्वाचं ज्ञान आम्ही तुम्हाला netbhetच्या Life M B A two point O या प्रोग्राममध्ये देत आहोत, absolutely free of cost. Yes मित्रांनो, एक महिना नाही, दोन महिना नाही, तीन महिने नाही, तर तब्बल अठरा महिने तुम्हाला लाईव्ह ट्रेनिंग मिळेल, एम बी एच्या लेवलचं नॉलेज मिळेल, ते पण मराठीमधून. आणि केवळ पैशाशी संबंधित नव्हे तर business management, personal development, technology असे अनेक विषय याच्यामध्ये आहेत, तुम्हाला आयुष्यात उपयोगी ठरतील असे अनेक विषय. आणि कोणीही ते जॉईन करू शकतं, कुठलाही वयोगटाची अट नाही आहे, कुठल्याही शिक्षणाची अट नाही आहे. तुम्हाला इंटरेस्ट पाहिजे शिकण्यामध्ये, तुमच्या हातामध्ये एक इंटरनेट डिव्हाइस असला पाहिजे, शिकण्याची इच्छा असली पाहिजे आणि मराठी आलं पाहिजे. बस एवढ्याच गोष्टी आवश्यक आहेत. या एम बी एमध्ये जरूर या. आत्तापर्यंत चाळीस हजार मराठी बांधवांनी याचा फायदा घेतला आहे. तुम्ही पण घ्यावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची पण लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि फ्रीमध्ये या लाईव्ह सेशन्समध्ये जॉईन व्हा. दर महिन्याला चार सेशन्स असतात, लाईव्ह असतात, मराठीतून असतात, ऑनलाईन असतात, फ्री असतात. त्याचं रेकॉर्डिंग मात्र पेड असतं. जर तुम्हाला रेकॉर्डिंग स्वतःकडे ठेवायचं आहे तर तुम्ही पैसे भरून घेऊ शकता, पण लाईव्ह सेशन्स ॲब्सोल्युटली फ्री असतात, तर तुम्ही डेफिनेटली त्याच्यामध्ये जॉईन व्हा. मित्रांनो, भेटूया पुन्हा अशाच एका महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये पुढील आठवड्यात. Thank you.